Nashik विमानतळावर 7 जून 2025 या एकाच दिवशी 1334 प्रवाशांनी ये जा करून पुन्हा एकदा या आधीचा असलेला 1306 प्रवाशांच्या संख्येचा रेकॉर्ड तोडला आहे. नाशिक विमानतळावरील दिवसभरातील 5 फ्लाईटने हा विक्रम केला आहे. नाशिक विमानतळावर इतर शहरातून 673 प्रवासी नाशिकला आले आणि 661 प्रवासी इतर शहरात गेले, असे एकूण 1334 प्रवाशांनी विक्रमी संख्येने ये जा करून पुन्हा एकदा नाशिक विमानतळावर रेकॉर्ड केला आहे. नाशिक विमानतळावर प्रवाशांची दिवसेंदिवस प्रचंड प्रमाणात संख्या वाढत असून शहराच्या वाढत्या गरजेनुसार आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक विमानतळावर मोठ्या क्षमतेचा मोठा नवीन टर्मिनल उभारण्याच्या सध्या हालचाली सुरू आहेत. लवकरच याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. भविष्यात मोठ्या प्रमाणात विविध विमान कंपन्यांकडून देशभरात नाशिकहून थेट विमानसेवा सुरू करण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर नाशिक विमानतळाचा आणि विमानसेवेचा विस्तार होणार हे निश्चित मानले जात आहे.